हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज आहे रविवार आणि आज रथसप्तमी पण आहे. तर माझ्या फ्रेंडकडे हळदी कुंकू इथं तिकडं चालले. त्यानंतर सर्व काही भाजीपाला आणलेला आहे, तर तो व्यवस्थित सर्व काही साफ करून ठेवायचा आहे. तर सगळं काही तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर एवढं सगळं भाजीपाला आणला आहे, तर तिकडे थोडंसं लांब जावं लागतं, मार्केट भरतं, तिथं तुम्हाला दाखवते मी काय काय आणलेलं आहे ते. तर इकडं एक मार्केट भरतं, तिकडे हे गेले होते, थोडंसं स्वस्त भेटतं, म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तर, आणि तेच दाखवणार आहे. तर हे वाटाणे आहेत, तर वाटाणे आमच्या पिल्लूला जास्त आवडतात. त्यानंतर हे ब्रोकली आहे, तर याची पण भाजी बनवायची मला. त्यानंतर मेथीची भाजी, गाजर पण आणले. आणि हे जे आहेत तर हे जास्तीचे वाटाणे आणलेत, कारण मला फ्रोझन मटर बनवायचे आहे, त्यामुळे तर म्हणून मग हे घेऊन आलेले आहे. भाजी पण निवडून ठेवावं लागेल, नाही तर मग खराब होऊन जाते ते. तर निवडा ना आता थोड्या वेळाने. त्यानंतर पुदिना आणलेला आहे, तर पाणीपुरी बनवायची आहे आम्हाला म्हणून. आणि ही शेपूची भाजी आहे. त्यानंतर मिरच्या, कढीपत्ता, टोमॅटो, त्यानंतर बीट. तर एवढं सगळं हे सामान आणलेलं आहे. तर आता मला मेथीची भाजी निवडून ठेवायची आहे. मिरची, त्यानंतर शिमला मिरची, शिमला मिरची पिशवी कुठे ठेवली? शिमला मिरची आणली, संत्री. त्यानंतर पिल्लूला खायला हे लागतं, तर काय म्हणतात आम्हाला ॲपल लागतं, तर ॲपल आणलंय. तर एवढं सगळं तरी पण 700-800च्या पुढेच लागले असेल. मी आता यांना विचारलं नाही, आल्यावर विचारलं का किती पैसे वगैरे लागले होते. तर एवढं सगळं हे सामान आणलेलं आहे. तर आम्ही आता मेथीची भाजी निवडणार आहे. फ्रोझन मटर मी उद्या बनवणार आहे, तर मी तो पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. तर हे असं एवढं सगळं सामान आणलेलं आहे. तर भाजीपाला इकडे भरपूर महाग आहे, भरपूर म्हणजे भरपूरच आहे, विचारूच नका. तर आता हे सगळं मी आता निवडून वगैरे फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि पाणीपुरी पण लवकरच बनवणार. तर याआधी पण मी पाणीपुरीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तरी पण पुन्हा हां, तर लवकरच करेल. तर आता भाजी वगैरे निवडून ठेवते. खिचडी पण बनवली पिल्लूला आणि माझ्यासाठी खाण्यासाठी. तर सगळं काही आवरायचं आहे, तर ते आवरते आणि मग बाकी पण तुम्ही व्हिडिओ बघत राहा. तर हे एवढं सगळं सामान आहे. शिमला मिरची, मेथीची भाजी, वाटाणे, ब्रोकली आहे, तर शेपूची भाजी. हे जास्तीचे वाटाणे आणले कारण मला फ्रोझन मटर बनवायचे. त्यानंतर टोमॅटो, मिरची, त्यानंतर बीट, शेपूची भाजी, गाजर, त्यानंतर हे ॲपल आणले, पिल्लूसाठी संत्री. तर एवढा सगळा हा भाजीपाला आणलेला आहे.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय
वै नमः नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै. राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी कम रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण. तर धर्मनाथ बीज होती त्या दिवशी, मग मी पूजा वगैरे केली होती. ग्रंथाची पूजा करायची असते, त्यानंतर नवनाथ महाराजांची पूजा करायची असते, नैवेद्य बनवायचं असतो. तर इथं मी डाळ भात, त्यानंतर नाथांच्या आवडीच्या ज्या घुगऱ्या असतात हरभऱ्याच्या त्या केल्या होत्या, शिरा आणि चपाती असा नैवेद्य बनवलेला होता. पूजा वगैरे केली आणि हा नंतरचा व्हिडिओ आहे, पण मी दोन व्हिडिओ एकत्र केलेले आहेत. तर इथून पुढे व्हिडिओ ना नंतरचा आहे, तर मी दोन व्हिडिओ एकत्र केलेले आहे, कारण मग तो छोटा होत होता आणि हा पण तुमच्यासोबत शेअर करायचं राहून गेलं होतं. तर नर्मदा जयंती होती, मग आम्ही दर्शनासाठी गेलो होतो आणि तिथं छान कार्यक्रम पण होता, 1.25 लाख दिवे पण लावायचे होते आणि म्हटलं चला आपण पण दीपदान करूया, तर दर्शन पण होईल. आणि मग म्हणून आम्ही गेलो होतो. तर छान महादेवाचं दर्शन केलं, छान डेकोरेशन केलेलं होतं, फुलांची सजावट केलेली होती देवीच्या मंदिरामध्ये पण. आणि सगळे देव आहेत तिथं बघा, राधाकृष्ण, त्यानंतर गायत्री देवी आहे, त्यानंतर नर्मदा देवी मस्त छान आहे. त्यानंतर हे वडाचं झाड आहे, खूप मोठं आहे, देवीच्या याच्या मंदिराच्या मागेच आहे. तर मस्त छान इथं दर्शन घेतलं आणि खाली बघा इथं आता आम्ही खाली चाललेलो आहे नदीकडे. तर इथं उतरून जावं लागतं, त्यानंतर पुन्हा खाली जागा आहे आणि त्यानंतर पुन्हा मग नदीचा असा जो घाट असतो ना त्या पायऱ्या आहेत. तर बघा खाली छोटे छोटे मंदिरं आहे. तर मग इथं तर उभं राहायला पण जागा नव्हती, तर आम्हाला दीपदान करायला खाली जावं लागत होतं, म्हणजे खालच्या बाजून दुसरी कोण जागा होती. तर मग तिकडनं गेलो आणि मग इथं दीपदान केलं. तर खाली जायला उतरून देत नव्हते, म्हणजे त्यांनी पोलीस वगैरे होते तिथं, का वरतूनच करा असं, कारण की ना पाणी खाली होतं आणि मग कसं पाय वगैरे घसरला तर मग नको काही व्हायला, म्हणून बघा ते पोलीस उभे आहेत. तर वरतूनच मग इथं आपण उभं राहून आरती करायची होती किंवा मग होडीमध्ये बसून, म्हणजे जे असं आहेत ना गुरुजी वगैरे, पंडित ते जाऊन लावत होते नदीमध्ये, कारण तेच मेन असतं. तर आम्ही पण छान तिथं दिवे वगैरे लावलं, दीपदान केलं. त्यानंतर आरती होणार होती आता, तर पुन्हा मग मी आणखी आरती चालू झाल्यानंतर पुन्हा आरती करण्यासाठी पण आणलेलं होतं दिवा. द्रोणमध्ये आरती करतो आपण तशी नदीची त्याच पद्धतीने. आणि बघा गर्दी किती आहे, समोर पण भरपूर होती, जागाच नव्हती उभं राहण्यासाठी. तर आता आरती सुरू होणार होती, त्याआधी इथं दिवे लावायचे चालू आहे. बघा हे 1.25 लाख दिवे होते जे की लावायचे होते. आणि तुम्हाला ते समोर मंदिर दिसत असेल ना, तर ते आहे नर्मदा देवीचं मंदिर. खूप छान होतं समोरून डेकोरेशन वगैरे केलेलं. आणि इथं जय श्रीराम आहे, त्यानंतर ओम पण काढलेला होता दिव्यांनी. छान असं मस्त छान सर्व काही केलेलं होतं, मस्त छान रोषणाई आणि आतिषबाजी पण होती, मस्त होतं, एकदम छान वाटत होतं तिथे गेल्यानंतर. आणि आम्ही मस्त छान दीपदान पण केलं. तर आता आरती सुरू होणार होती, तोपर्यंत सगळेजण दिवे लावतात. दिवे लावायला पण भरपूर वेळ गेला. आणि त्यानंतर मग इथं महाआरती होणार आहे नर्मदा देवीची. तर जयंती होती तिथं, देवी नर्मदा जयंती होती म्हणून हा उत्सव होता. तर बघा इथं फटाके वगैरे पण खूप होते, खूप म्हणजे खूप. पिल्लू पण नंतर घाबरायला लागला होता, पण दिवेच खूप छान होते. बघा तुम्हाला नाव दिसत असेल ना, तर नर्मदा नाव आहे आणि वरती पण आहे लिहिलेलं आहे. आणि खूप छान होतं, मस्त वाटत होतं तेवढ्या वेळ तिथं छान रोषणाई होती. आणि त्यानंतर आरती वगैरे झाल्यानंतर मग महाप्रसाद पण होता. तर बघा मस्त एकदम छान वाटत होतं तिथं गेल्यानंतर, मला ते एकदम मस्त वाटलं. म्हटलं बरं झालं आपण पण गेलो. आणि इथं ते महाराज आरती करतात, तिथं श्रीराम आहेत त्यांची पण आरती. आणि तिथं पण फुलांना मस्त छान डेकोरेशन केलेलं होतं. आणि बघा लाईटिंग वगैरे सर्व छान होतं. आणि असं मंदिरामध्ये गेलं ना ते एकदम छान प्रसन्न वाटतं. तर आम्ही फक्त दर्शनासाठी गेलो होतो, कारण प्रसाद 10 वाजता होता, त्यामुळे यांना पण ऑफिसला जायचं होतं. म्हटलं मग नाही होणार, पण मग भेटला आम्हाला पण प्रसाद, कारण आरती झाल्यानंतर लगेच प्रसाद होता 8 वाजता. तर बघा अजून आरती चालूच होती. मी आवाज म्यूट केलेला आहे, कारण मग हे यूट्यूबमध्ये नाही चालत, कारण ते याच्यावरती लावलेलं होतं ना सॉन्ग मोठ्या आवाजामध्ये डीजेवरती असतं, जसं आपण आरती मोबाईलमध्ये लावतो त्या पद्धतीने. म्हणून मग मी तो आवाज नाही तुम्हाला ऐकवला नाही. तर खूप छान होतं. आणि आतिषबाजी तर विचारूच नका, बघा खूप मस्त आणि एकदम छान आहे. बघा वरती एकदम मस्त जे होतं ना ते छान वाटत होतं बघायला पण. पण पिल्लू घाबरत होता, त्याला नंतर मग छान वाटलं झाल्यानंतर. आणि तशी खूप हौस आहे फटाके वगैरे वाजवायची, पण हे दिवे लावल्यानंतर आणि एकदम शांत आणि मनाला एकदम प्रसन्न वाटत होतं. बघा तुम्हाला दाखवते मी, पुढे पण आहेत अजून. पूर्ण आरतीचं जेवढं शूट करता येईल तेवढं शूट केलं होतं यांनी, काय मी काय, त्यामुळे भरपूर असं तुम्हाला सर्व काही दाखवता आलं. आणि ती नर्मदा नदी आहे. आणि पुन्हा मी जो आहे गोल्डन ब्रिज तर तुम्हाला दाखवलेला पण आहे या आधी. तर भरपूर सारे लोक आलेले होते, भरपूर गर्दी होती, उभं राहायला पण जागा नव्हती, म्हणून मग आम्ही या साईडने आलो होतो. आणि लाईटिंग वगैरे बंद केलं, म्हणजे लाईट बंद केल्यानंतर बघा किती सुंदर दिसते आहे दिव्यांची रोषणाई, एकदम छान म्हणजे एकदम मस्त.
का शब्दच नाही, इतकं सुंदर दिसतंय बघा. तुम्ही पण कमेंट करून सांगा कसं दिसतंय आणि व्हिडिओ पण कसं वाटलं तुम्हाला तेही कमेंट करून सांगा. तर सध्या माझे व्हिडिओ ना वेळेवर अपलोड होत नाही, त्याचं एक कारण आहे, ते पण मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन आणि तुम्ही पण ते करू शकतात. कारण फक्त यूट्यूबच वरच होत नाही, बाकीच्या पण गोष्टी असतात. कारण फक्त आपण यूट्यूबच करिअर म्हणून नाही निवडू शकत, कारण त्यामध्ये थोडंसं कसं कधी चालतं कधी चालत नाही, त्याबरोबर दुसरा पण काहीतरी बिझनेस पाहिजे किंवा मग जे असेल ते पाहिजे. तर ते काय आहे ते पण मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. तर बघा मस्त छान वाटत होतं आणि मला तर पिल्लूला नंतर इतकं घाबरायला लागलं ना, तर मग नंतर मग मी त्याला थोडं साईडला घेऊन गेले. तोपर्यंत मग यांनी हे जे होतं ना थोडंफार शूट केलेलं आहे. बाकी जर तुम्हाला कोणते व्हिडिओ चॅनलवरती बघायला आवडत असतील नक्की कमेंट करून सांगा. कारण सध्या काय होतं आहे ना, मला पण इतका वेळ भेटत नाही आणि माझं चॅनलचं नोटिफिकेशन पण तुमच्यापर्यंत पोहोचत नाही असं वाटते, कारण व्हिडिओ ना लोकांपर्यंत पोहोचल्याच जात नाही आहे. जर नोटिफिकेशन तुम्ही ऑन नसेल केले ना तर नक्की ऑन करून ठेवा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. तर मस्त छान होता आजचा दिवस पण. आणि बाकी मग तुमच्यासोबत तर शेअर केलंच आहे मी ते धर्मनाथ बीच, तर तो व्हिडिओ अलग आहे आणि हा अलग आहे. तर दोन व्हिडिओ मी एकत्र केलेले आहे आणि मग ते तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा व्ह्यू किती सुंदर दिसतो आहे. तर भरपूर वेळ गेला, आम्ही जवळपास 5-5:30ला गेलो होतो आणि यायला आम्हाला जवळपास 9 वाजले असतील. तर एवढा वेळ तिकडेच होतो, खूप जास्त काही लांब नाही, 15 ते 20 मिनटं, 20 ते 25 मिनटं जास्तीत जास्त लागत असतील. पण मला हे दिवे वगैरे बघूनच खूप छान वाटलं आणि मस्त छान दर्शन पण झालं, दीपदान पण झालं, आरती पण भेटली आणि तर मस्त होतं सर्व काही. आणि असाच छोटासा व्हिडिओ होता हा. आणि कसं वाटलं तुम्हाला तेही कमेंट करून सांगा. तर भरपूर काही मी शूट केलेलं होतं आणि तुम्हालाही बघायला भेटलं, तर कसं वाटलं तेही कमेंट करून सांगा. आणि नर्मदा नदी तर मी तुम्हाला दाखवलेलीच आहे, तुम्ही कधी इकडं आलेले आहे का नक्की सांगा. म्हणजे भरपूर ठिकाणी गेलेले आहे. ही जे नर्मदा फेरीसाठी लोक येतात तर हीच ती नदी आहे, ते ओंकारेश्वरला जातात दर्शनासाठी. तर बघा हा मस्त छान असा व्ह्यू होता आणि हेच ते मंदिर आहे. जेवण वगैरे केलं आम्ही, प्रसाद वगैरे घेतला. त्यानंतर इथं मला मसाल्याचं दुकान दिसलं, ते स्वतः दळणारे जे दळून तिथं विकतात होते. तर म्हटलं चला हेच घेऊया, डीमार्टपेक्षा कमी भाव पण भेटेल आणि नंतर मग यूज करून झाल्यानंतर समजेल पण कसं होतं. त्यानंतर प्लास्टिकच्या शॉपमध्ये गेलो, थोड्या वस्तू घ्यायच्या होत्या मला.
तर आम्ही जवळपास गेलो होतो 5 वाजता आणि घरी यायला जवळपास आम्हाला वाजले 9, 8:45, 9 झाले होते. तर छान आरती झाली, त्यानंतर सगळे दिवे लावले, ते 1.25 लाख तर थोडंफार शूट केलेलं आहे, ते तुमच्यासोबत तर मी शेअरच करेन आणि मस्त छान वाटतं. त्यानंतर दीपदानही केलं, दियादान जे करतात ते दिवाला घेऊन वात वगैरे घेऊन गेले ते मी द्रोण नव्हतं, पण मग खाली उतरू नाही दिलं, कारण कसं पाणी वगैरे असतं त्यानंतर आणि चिखल पण खूप आहे, मग वरतूनच ठेवून दिलं. नाही तर मग आपलं कसं पायऱ्या वगैरे असेल खाली, म्हणजे पाणी वरती असेल ना पायऱ्यांपर्यंत मग सोडता येतं, पण पाणी खाली होतं त्यामुळे नाही सोडलं. आणि मस्त छान पूजा वगैरे केली, महाप्रसाद पण होता, त्यानंतर प्रसाद पण घेतला, ते लापशी, त्यानंतर डाळ भात आणि बटाट्याची भाजी होती. छान प्रसाद वगैरे घेतला, आलो.
आता चेंज करायचं आहे, पण थोडेफार भांडे वगैरे आहे चहाचे, ते घसते आणि त्यानंतर मग बाकीचं आवरते, कपडे वगैरे आवरायचं आहे. तर सगळं काही तुमच्यासोबत शेअरच करणार आहे. साडी घालून जायची होती पण वेळ नव्हतं घालण्यासाठी, मग ड्रेसच घालून गेलेले होते मी. तर असा आता छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye bye.